न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही महत्त्वाची चार मूलतत्वे असलेल्या भारतीय राज्यघटनेनुसार स्थापन झालेल्या आपल्या लोकशाही व्यवस्थेच्या चार महत्त्वाच्या स्तंभांपैकी न्यायव्यवस्था हा एक स्तंभ समजला जातो. भारतीय न्यायव्यवस्थेतील भ्रष्टाचार हा लोकशाहीसाठी मोठा धोका आहे. न्यायालयीन प्रक्रियेतील विलंब, न्यायाधीश व वकिलांवरील राजकीय आणि आर्थिक दबाव, तसेच काही प्रकरणांमध्ये लाचखोरी यामुळे सामान्य नागरिकांचा विश्वास दिवसेंदिवस कमी होत चालला आहे. गरिबांना न्याय मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो, तर श्रीमंत आणि प्रभावशाली लोक मात्र अनेकदा न्याय प्रक्रियेचा गैरफायदा घेत खटल्यांमध्ये वर्षानुवर्षे प्रलंबित राहणे, साक्षीदारांना धमक्या आणि पारदर्शकतेचा अभाव ही मोठी आव्हाने यासमोर न्यायव्यवस्थेसमोर आहेत. ही विश्वासार्हता टिकवण्यासाठी कठोर सुधारणा न्यायव्यवस्थेमध्ये करण्याची गरज आहे. डिजिटलायझेशन आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कडक कारवाई हे त्यावरील महत्त्वाचे उपाय समजले जातात. हे सर्व मुद्दे पुन्हा एकदा चर्चेत येण्याचे निमित्त ठरले ते दिल्ली येथील उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जस्टिस यशवंत वर्मा यांच्या घराला लागलेली 14 मार्च रोजीची आग. ही आग विझवण्यासाठी गेलेल्या अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना वर्मा यांच्या घरात 15 कोटी रुपयांची रोख रक्कम आढळून आल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमातून प्रसारित झाल्या व संपूर्ण देशाचे लक्ष या बातमीकडे वेधल्या गेले आणि एकच खळबळ उडाली. पुन्हा एकदा न्यायव्यवस्थेच्या प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. मात्र हे प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची ही पहिलीच वेळ नसून यापूर्वीसुद्धा अनेकदा न्याय यंत्रणेच्या विश्वासार्हतेबद्दल संशय व्यक्त केला गेला. यातील एक ठळक घटना आपण या निमित्ताने आज पाहूया. 2009मध्ये सिक्कीम उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश PD Dinakaran यांच्यावर अवैध मालमत्ता जमवल्याचा आणि भ्रष्टाचाराचा आरोप झाला होता. त्यांच्या विरोधात महाभियोग चालवण्याची प्रक्रिया सुरू झाली. दिनाकरन यांनी राजीनामा दिल्यामुळे महाभियोग प्रक्रिया अर्धवट राहिली, मात्र त्यांच्यावरील आरोप सिद्ध झाले नव्हते. 2020मध्ये देखील दिल्लीमधील वरिष्ठ वकील प्रशांत भूषण यांनी काही माजी सरन्यायाधीशांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यांनी तत्कालीन प्रक्रियेबद्दल काही टीका केल्याने प्रशांत भूषण यांच्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट अर्थात न्यायालयाचा अवमान केल्याचा खटला चालवण्यात आला. यामध्ये प्रशांत भूषण यांना शिक्षा देखील झाली, परंतु त्यांनी उपस्थित केलेले न्यायव्यवस्थेतील भ्रष्टाचाराबद्दलचे काही मुद्दे मात्र देशभर चर्चेत राहिले.
जस्टिस यशवंत वर्मा यांच्या संदर्भात ताज्या घडलेल्या प्रकरणामुळे पुन्हा एकदा प्रशांत भूषण यांनी केलेल्या आरोपांना उजाळा मिळाला असून जस्टिस वर्मा यांच्या संदर्भातील प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने आजच या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एका समितीची स्थापना केल्याचे कळते. या समितीचा अहवाल जेव्हा यायचा आणि जो यायचा तो येईल, मात्र जस्टिस यशवंत वर्मा यांच्या घराला लागलेल्या आगीमुळे सडलेली न्यायव्यवस्था पुन्हा एकदा उघड झाली आहे, हे मात्र खरे. भारतीय न्यायव्यवस्थेच्या कारभाराबद्दल तुमचं काय मत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच वेगवेगळ्या विषयावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा.